सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत. आजच नव्याने नियुक्त झालेले आमच्याकडे जिल्हा कार्यकारिणीवर भंते गुरुबोधी हे सुद्धा आहेत. उपाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष दुशिंग सर आहेत. बदनापूरचे तालुका अध्यक्ष, विशेष म्हणजे आजच्या टीममध्ये बदनापूरची खूप मोठी, जालना जिल्ह्यातील बदनापूरची ही टीम आलेली आहे, ज्याच्यामध्ये अनिरुद्ध, हां, मराठवाडा अध्यक्ष छायाताई हिवाळे ह्या सुद्धा हजर होत्या. एकूणच आजचा भरगच्च कार्यक्रम
उद्या सकाळी माननीय मुख्यमंत्री साहेब शहरामध्ये येणार आहे. याच माध्यमातून समाजाचे जे काही प्रश्न आहेत तुम्ही त्यांना भेटून काही चर्चा करणार?
नाही नाही नाही.
आपलं नाव?
माझं नाव भदंत सुदत्त बोधी थेरो. आणि भगवान बुद्ध. तुम्ही अगोदर काहीतरी बोलत असता.
आज जे कार्यक्रम झाला सुभेदारी गेस्ट हाऊसला, काय नेमका कार्यक्रम होता आणि जे भक्तगण आले तुमच्यासोबत, काय संदेश देणार आहे?
आज आमचा एक अतिशय महत्त्वपूर्ण कार्यक्रम झालेला आहे. मानव शांतीच्या साठी सगळं जग झटत आहे, परंतु नेमकं मानव शांती कशात आहे, कुठे शोधली पाहिजे याची कल्पना जगाला नाही. ती केवळ आणि केवळ बौद्ध धम्मातच आहे. याचा ज्यावेळेस याचं अध्ययन या भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पूर्ण केलं, तर त्यांच्या निदर्शनास आलं की आपण सर्व मानवजातीच्या कल्याणासाठी बौद्ध महासभेची स्थापना केली पाहिजे आणि त्या दृष्टीने त्यांनी भारतीय बौद्ध महासभेची स्थापना केली आणि ती स्थापना करून आतापर्यंत ज्या लोकांनी ती चालवली त्या लोकांकडे ती लिगली राहिली नाही. सुप्रीम कोर्टाद्वारे ती आदरणीय डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्याकडे आलेली आहे. या कार्यक्रमास आजच्या बौद्ध महासभेची जिल्हा कार्यकारिणी गठीत करण्यासाठी सगळे राज्य कार्यकारिणीचे काही लोक आलेले आहेत, ज्याच्यामध्ये आदरणीय राज्य प्रदेशाध्यक्ष अरुणाताई इंगळे, प्रदेश महासचिव रविकांतजी जाधव, मी स्वतः राज्य संस्कार प्रमुख आम्ही उपस्थित होतो आणि याच्यामध्ये जिल्हा कार्यकारिणीचं गठन केलेलं आहे. एक काही काही ठराव या ठिकाणी पास करण्यात आले, ज्याच्यामध्ये एक महत्त्वाचा ठराव सांगावाच वाटतो की या अगोदर बौद्ध महासभेच्या कार्यक्रमाला त्रिशरण पंचशिलाने सुरुवात होत होती आणि त्याची समाप्ती सरनत्तयाने होत होती. परंतु बाबासाहेबांचा बौद्ध धर्म ज्यावेळेस 1956, 14 ऑक्टोबर 1956ला इथे आला, तर बाबासाहेबांचंही काहीतरी याच्यामध्ये दिसावं, तेव्हा आजपासून असा ठराव पास करण्यात आलेला आहे की सुरुवातीला आपण त्रिशरण पंचशील घेतला पाहिजे आणि समाप्तीला बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956ला दिलेल्या ज्या 22 प्रतिज्ञा आहेत, ज्या मानव कल्याणाच्या हिताच्या आहेत, अंधश्रद्धेला दूर लोटणाऱ्या आहेत, मिथ्यादृष्टीला दूर लोटणाऱ्या आहेत, अशा 22 प्रतिज्ञा जर सर्व मानव प्राण्यांनी त्या पालन केल्या तर निश्चितच जगामध्ये सुवर्ण शांतता नांदल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तो ठराव आज मुख्यत्वे करून पारित करण्यात आलेला आहे आणि त्याची सुरुवात आजपासून झालेली आहे.
समाजामध्ये अद्यापही जनजागृती करण्याची गरज आहे असं तुम्हाला वाटत नाही?
वाटते, निश्चितच आहे. ही जनजागृती या सृष्टीच्या अंतापर्यंत सुरूच राहणार. तो त्याला अंत नाही, त्याला अंत नाही. कारण परिवर्तनशीलता ही निसर्गातूनच आलेली आहे. आणि हे परिवर्तन, कारण बुद्ध धर्म हा कुठेही रिजिड नाही, त्याच्यामध्ये फ्लेक्झिबिलिटी आहे, परिवर्तनशीलता आहे, जी भगवान बुद्धांनी सांगितली. तेव्हा ही फ्लेक्झिबिलिटी, परिवर्तनशीलता या सृष्टीच्या अनंतापर्यंत राहणार आहे.
बरेच समाजाचे लोक आहे आजही बुद्धविहारामध्ये येत नाही, समाजापासून दूर गेलेला आहे. या त्यांना जवळ आणण्यासाठी काय आपल्या महासभेकडून प्रयत्न करण्यात येणार आहे?
जिल्हानिहाय बॉड्या स्थापन करण्यात आलेल्या आहेत. त्या जिल्हा न्यायालयीन बॉड्यांचं आम्ही एक कार्यशाळा घेत आहोत. त्या कार्यशाळेमध्ये हे ट्रेनिंग दिलं जाईल की जी बुद्धविहारं बंद आहेत, ज्या बुद्धविहारामध्ये नुसत्या भिंती आहेत परंतु त्या बुद्धविहाराच्या ठिकाणी जे अवैध कार्यक्रम दिसून येतात आणि त्याच्यामुळे बौद्ध धर्मावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता इतर लोक वर्तवतात, ते न होता त्यांना कार्यशाळेद्वारे ट्रेनिंग दिलं जाईल आणि लोकांना बौद्ध धर्मामध्ये कसं आकर्षित केलं जाईल, त्यांचं शिलांचं पालन कसं केलं जाईल, हे त्यांना तिथे ट्रेनिंगमध्ये शिकवलं जाणार आहे.
सर, आज तुम्ही याच सभेच्या मीटिंगमधून जनतेला काय संदेश देणार?
जिल्हा कार्यकारिणीचे
या मीटिंगमधून जनतेला हाच संदेश देणार आहोत की बौद्ध महासभेचं जे कार्य आता नव्या रूपाने जोमाने सुरू होत आहे, त्या बौद्ध महासभेच्या कार्याला स्वतःच्या अध्ययनातून त्यांनी पारखून घ्यावं आणि जसे संदेश, बाबासाहेबांचा संदेश, भगवान बुद्धांचा संदेश त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवू, त्या संदेशाचं त्यांनी पालन करावं.
या मीटिंगमध्ये कोण कोण उपस्थित होतं आज?
महाराष्ट्र राज्याच्या प्रदेशाध्यक्षा आयुष्मती अरुणाताई इंगळे, महाराष्ट्र राज्याचे प्रदेश महासचिव रविकांतजी जाधव, मी स्वतः राज्य संस्कार प्रमुख, आमच्या जिल्हाध्यक्षा सुवर्णाताई पंडित यांच्या नेतृत्वाखाली आजचा हा कार्यक्रम झालेला आहे.
खाडे सर,
खाडे सर, हा दिनाजी खाडे राज्य कार्यकारिणीचे
सचित बोधी संघटक,
सडक आणि राज्य कार्यकारिणीचे आमचे भदंत सचित्तबोधी जे कोषाध्यक्ष आहेत राज्य कार्यकारिणीचे, ते सुद्धा हजर आहेत.
सचित बोधी
जिल्हा कार्यकारिणीचे जवळपास सर्वच पदाधिकारी, रेश्माताई गरड आहेत,
महिला जिल्हाध्यक्ष.
मॅडम या साईडला
ह्या महिला अध्यक्ष आहेत रेश्माताई गरड, हां, आणि पूर्ण जिल्ह्याचे अध्यक्ष आमच्याकडे ह्या.
फास्ट एकदम. या, एक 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 इकडे. सर इकडे एक एक.